आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अनिरुद्ध अकादमी आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने महा रक्तदान शिबिराचे आज आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सुमारे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे.
हरिओम. अनिरुद्ध उपासना ट्रस्ट मुंबई, उपासना केंद्र जालना अंतर्गत आज मेगा ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आला. शिवशक्ती ग्रीन सिटी या भागामध्ये हा ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित करण्यात आला. या कॅम्प आयोजित करण्यामागे जालना उपासना केंद्र अधिकृत तसेच रामनगर उपासना केंद्र, सोरटीनगर उपासना केंद्र, लक्ष्मीकांत नगर उपासना केंद्र अशा उपासना केंद्रांनी या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभाग घेतलेला आहे. प्रत्यक्षात हा मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आहे, जे अनिरुद्ध उपासना ट्रस्ट मुंबई अंतर्गत महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये जिथे जिथे अनिरुद्ध उपासना केंद्र आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी असा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं जातं. जालन्यामध्ये सुद्धा सर्व केंद्र मिळून या ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं गेलं. यामध्ये अपेक्षित संख्या ब्लड डोनेशनचे रक्तदात्याची अपेक्षित संख्या ही एकशे दहा होती. पैकी आत्तापर्यंत बेचाळीस रक्तदात्यांचं या ठिकाणी रक्तदान झालेलं आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी रक्तदान करण्यामध्ये कुठल्या अडचणी येतात, तर एच बी जी आहे, एच बीचं त्या ठिकाणी मा पूर्ण न असल्यामुळे काही श्रद्धावानांचं त्या ठिकाणी रक्त घेतले जात नाही, ते रक्तदान रिजेक्ट केलं जातं. अशा प्रकारे काही अडचणी आहेत, पण अपेक्षित संख्या एकशे शंभरपर्यंत तरी आम्ही निश्चित आज पोहोचू अशी अपेक्षा आहे. हरिओम.